नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण शेवते गावामध्ये आलेलो आहे की ज्या गावामध्ये डाळिंबाचं हब मानलं जातं अशा गावामध्ये आलेलो आहे. आणि अशा एक नवख्या की त्यांना कधीही डाळिंब ह्याच्या आधी केलंच नव्हतं अशा नवख्या शेतकऱ्यांनी एक प्रयोग केलेला आहे SCT वैदिकवरून. त्यांच्याकडून आपण त्यांची यशोगाथा ऐकूया. नमस्कार सर.
नमस्कार.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव मारुती बाळू कोळी, राहणार शेवते, तालुका पंढरपूर.
ओके. आता मला सांगा, हे साधारण किती क्षेत्र आहे तुमचं डाळिंबीचं?
1 एकर.
1 एकर. आणि किती बाय किती लागवड केलेली आहे?
12 बाय 8.
12 बाय 8 वर. व्हरायटी कोणती?
भगवा.
भगवा. आणि लावलंय कधी?
तिसरं वर्ष.
तिसरं वर्ष.
हां.
पहिल्या दोन पिकाचा काय अनुभव आपल्याला?
पहिल्या पिकाला म्हणजे आपण थोडं झालं, म्हणजे 2 वर्ष आपले झाडं कमजोरच होती. परत आपण गेल्या वर्षी आपण कृषी अमृत वापरल्यामुळं एक वर्ष आपण भारच घेतला नव्हता.
ओके.
मग गेल्या वर्षी भार घेतला, चांगलं सेटिंग म्हणजे व्यवस्थित झालं सगळं.
म्हणजे पहिल्या बहार तुम्ही केमिकलवर काढला?
हां, म्हणजे कृषी अमृत वापरलं होतं नुसतं.
नुसतं कृषी अमृत.
हां.
म्हणजे तुम्हाला माहिती कधी झाली टेक्नॉलॉजी?
माहिती आधी होती, पण आपण वापरत नव्हतो. मग बा
म्हणजे बाराच्या निम्म्यातच तुम्हाला माहिती झाली गेल्या वर्षी?
नाही नाही, सुरूपासूनच वापरलं होतं.
बरोबर. सुरला वापरलंच, थोडं
पण थोडं वापरलं.
थोडं थोडं
वापरलं.
आणि जसं जसं तुम्ही वापरत गेलात ती काय बदल झाला तुम्हाला?
वापरलं होतं. झाडामध्ये ताकद आली चांगली.
ओके.
हां.
तर ह्या वर्षी तुम्ही जे भार धरलाय तर साधारण किती तारखेला पानगळ केली?
आपण 3 ऑक्टोबर.
3 ऑक्टोबर. म्हणजे एकदम तुम्हाला थंडीमध्येच तुम्ही
हां, थंडीमध्ये.
पानगळ मारली.
हां.
आणि आज जर तारीख बघितली तर साधारण आता हे डिसेंबर महिना आहे, बरोबर?
3 जानेवारी. हां, डिसेंबर.
तर मला सांगा, ह्या थंडीच्या दिवसामध्ये तुमचं जे सेटिंग बघतोय आपण, अशी सेटिंग किंवा अशी कळी, असं पानाची कॅनोपी दिसते का हो?
हां. असे कोणाच्यात नाही दिसत.
कुणाचीच नाही.
नाही.
तुम्ही ह्याला काय बदल केलाय नेमका?
आपण SCT वैदिकचं वापरलं आहे सगळं.
SCT वैदिक.
हं.
तुम्ही रेस्ट पासून ह्याला SCT वैदिक केलंय, तर रेस्टला काय बेसल डोस दिला?
हां, रेस्टेपासून. आपण कृषी अमृत, ग्रीन गुजरात हे वापरलं होतं.
RNPH पण बेसल डोसला 1200-1200 ग्रॅम दिले.
हां, ते थोडं वापरलं होतं. 1200 1200 1200. हं.
तर तुम्हाला काय बदल काय जाणवला?
झाडात म्हणजे ताकद आली. परत कळी निघताना भरपूर कळी निघली होती आणि स्ट्रोकमध्ये निघली होती कळी.
स्ट्रोकमध्ये निघले.
हां.
आता जर बघितलं ही तुमची जर पानाची कॅनोपी वगैरे, तर आज मला सांगा पूर्ण थंडीमध्ये मवा चिकटा ह्यानं पानं सगळ्याची अशी चिटकून गेलेली असते ती, बरोबर?
कॅनोपी चांगली आहे भरपूर. हां, मव्याचा त्रास नाही का एवढा जास्त चिकट
तर आज जर आपल्या प्लॉटमध्ये बघितलं तर कुठेही मव्याचं चिटकलेलं पान नाही.
नाही जास्त.
काय वाटतं ह्याच्या पाठीमागं तुम्हाला कशाच रहस्य वाटतंय?
कृषी अमृत हे आपलं SCT वैदिकच.
म्हणजे SCT वैदिकचा जे तुम्ही बेसल डोस दिलाय त्याच्या मला सांगा आता जे रासायनिक बी तुमच्या बरोबर काय प्लॉट धरले त्याच्या आणि तुमच्यामध्ये काय बदल जाणवतो?
सगळं, हा, आपण सगळा डोस. बरीच तफावत आहे.
काय म्हणजे काय असं वाटतं?
म्हणजे सेटिंग मध्ये म्हणजे त्यांचा माझ्या बरोबर सेटिंग नाही.
नाही.
हा.
त्यांचं आता किती सेटिंग आहे?
थोडं माझ्यापेक्षा कमीच म्हणायचं.
तरी त्यांना किती क्वांटिटीमध्ये जर विचार केला तर त्यांना किती सेटिंग आहे आता?
आता म्हणजे 40-50 हा.
त्यांचं आहे. आणि तुमचं जर
आपलं आता 70-80च्या आसपास एवढं चालू आहे.
70-80.
हा.
हे जे स्ट्रोक बघतोय आपण मादीच, तर असा स्ट्रोक त्यांचा आहे का त्यांच्या ह्याला?
असा नाही स्ट्रोक.
आता इकडे या ना सर. आता ही जर बघितलं आपण तर पूर्ण पेरूच्या आकार ह्याच पेरू सारखं फळ आहे. आणि बघा इकडे या, कळी बघा, कळीची जरी बघितला तर मेन स्टंपला सेटिंग आहे बघा.
स्ट्रोक मध्ये निघते तशी
ही जवळजवळ एक बोटभर ह्याचं सुरुवात आहे बघा. इथं बघा, म्हणजे सगळं जर बघितलं आपण पूर्ण काडीला सेटिंग आहे. आणि थंडीत काडीला सेटिंग होतं का हो?
हा, नाही ते बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम आहे ते सेटिंग व्हायला थंडीमध्ये.
म्हणजे थंडीत सेटिंग होत नाही.
हा.
हे कशामुळे झालं असं वाटतं तुम्हाला?
आपली SCT वैदिकच.
SCT वैदिक.
हा.
आता मला सांगा, तुमच्या गावामध्ये तुमच्या बरोबर ज्यांनी लागवड केली त्यांच्या प्लॉटमध्ये किती रोपांची मर झालेली आहे आतापर्यंत?
भरपूर म्हणजे म्हणजे लागलं म्हणजे एक 4-5 झाडं तर तिथली तेवढी हीच होती ती.
साधारण आणि तुमच्या जर विचार बघितला आपण तर एक तर मर आहे का हो?
नाही नाही, आपल्यात नाही.
म्हणजे झिरो मर आहे.
हा.
काय वाटतं ह्याच्या पाठीमागे?
नाही, ताकद पोषण मिळतं ना SCT वैदिकमुळे झाडांना, त्यामुळं रोगप्रतिकार शक्ती चांगली राहते.
ओके, म्हणजे राम सर नाही म्हणते जर तुम्ही मातीला तृप्त केलं, माती जर बलवान असेल तर तुमचं रोग जात नाही.
हा.
तर मला सांगा आज तुमची मातीमध्ये काय बदल जाणवतोय?
माती मऊ मध्ये म्हणजे मुळी चालायला एकदम हे होत आहे.
आणि बघा अशी मऊ सुद्धा आहे.
हा.
आणि तुम्ही इतरांची खोड आणि तुमच्या खोडामध्ये काय बदल जाणवतोय?
बदल म्हणजे झाड ते मऊपणा वाटतोय खोडामध्ये.
आणि हे सिल्वर कलर जे आहे का, तुमच्या खोडांना सिल्वर कलर आहे, अशा बाकीच्या ज्या खोडांना सिल्वर कलर येत नाही, असा काळपट कलर येतो, बरोबर.
हा, कलर या लागलाय तसा. कलर यायला काळपट काळपट कलर मध्ये.
तुम्हाला खर्चा बाबतीत काय वाटतं एकंदरीत, केमिकलचा खर्च आणि SCT वैदिकचा खर्च?
खर्च म्हणजे तसं बघायला गेलं तर SCT वैदिक म्हणजे कमीच येतोय खर्च, पण व्यवस्थित वापरलं तर, म्हणजे रेग्युलर वापरलं तर, शेड्यूल प्रमाणे.
ओके, म्हणजे रेग्युलर वापरत गेलं तर कमी येतोय.
हा,
पण काही लोक खर्च जास्त आहे असं म्हणतात, त्यांना त्यांच्यासाठी काय संदेश द्यायचा?
त्यांच्यासाठी त्यांनी वापरून बघितल्यावर त्यांना कळणार आहे ना, कारण रिझल्ट बघितल्यानंतर मग आपल्याला लक्षात येतंय बाबा ते म्हणजे केमिकलचा रिझल्ट आणि SCT वैदिकचा रिझल्ट त्यामध्ये तफावत कळल्यावर मग कळतंय आपल्याला खर्चात किती, म्हणजे आपला वायपट केमिकलवर किती खर्च जातोय.
म्हणजे ओके, म्हणजे तुम्ही बेसळ डोसवर जेवढा काम केलं, तुम्हाला फवारण्यावर काम करायची गरज पडली का हो?
नाही, जास्त फवारणी केल्या नाही.
म्हणजे तुमचा पूर्ण फवाऱ्याचा खर्च तुमचा बेसळ डोसवर गेला.
बेसल डोसवर.
म्हणजे राम सर नेहमी म्हणतात की फवारण्यावर खर्च न करता तुम्ही बेसळवरती खर्च करा.
हा.
म्हणजे तुम्ही खर्च न करता इन्व्हेस्टमेंट करा.
बरोबर आहे.
म्हणजे बेसळवर खर्च करण्यासाठी वैदिकच्या म्हणजे इन्व्हेस्टमेंट आहे आणि स्प्रेवर खर्च करणे म्हणजे खर्च आहे. ओके, तर तर तुम्हाला जर टेक्नॉलॉजी माहीत झाली नसती किंवा तुम्ही वापरली नसती तर आज काय परिस्थिती असेल?
आज काय एवढं सेटिंग झालं नसतं,
हम्म.
ते बघायला भेटलं नसतं.
फ्लॉवरिंग गळून गेलं असतं किंवा मरग लागला असता भरपूर प्रमाणात.
हम्म. पण आज ह्याच्यामध्ये जी 100% झाडं जी जिवंत आहेत ती ती SCT वैदिकचं तुम्हाला ह्या खतामुळेच.
अशी परिस्थिती झाली. ती खतामुळं, बरोबर.
बरोबर. तर तुम्हाला कोण मार्गदर्शन वगैरे कोण करतंय?
अमोल साहेब ते आहेत.
ओके, नमस्कार सर.
नमस्कार.
तुमचं नाव आणि मोबाईल.
माझं नाव अमोल विष्णू कोळवले, मुक्काम पोस्ट शेवते, मोबाईल नंबर 8698484027.
ओके, मला सांगा, आत्ता जी इथं आसपासची बाग आहे, त्या आसपासच्या बागेला एवढ्या टेम्परेचरमध्ये अशी तीच आहे का हो कुठं?
नाही नाही, असे म्हणजे पिवळसर पिवळसर असं म्हणजे कमजोरपणा वाटतोय.
म्हणजे इतरांचे बघितलं तर कमजोरपणा वाटते.
हा, काळोखी.
तर आता तुमचं रोडवर टचच बाग आहे, तर येणाऱ्या लोकांची काय प्रतिक्रिया आहे?
काळोखीमध्ये हा. चांगली म्हणते झाडं.
हम्म. काय?
टोरेज म्हणजे झाडामध्ये त्यांचं म्हणणं आहे की टोरेज भरपूर आहे.
एका वर्षात
ओके,
हा,
झाडं वाढली पण भरपूर.
मला सांगा, अशी एका वर्षाची झाडं एवढी आहेत का इतरांची?
नाही नाही, झाडं भरपूर म्हणजे ह्यानं वाढली ते आपली.
नाही ना? म्हणजे झाडांची डेव्हलपमेंट एकदम.
डेव्हलपमेंट चांगली झाली.
चांगली झाली.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.